मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात आज खळबळ माजलेली, कारण सत्तेच्या गडावर बसलेल्या महायुती सरकारमधील आणखीन एक मजबूत विकेट कोसळण्याच्या उंबरठ्यावर आहे. कायद्यापेक्षा मोठा कोणीच नाही हे वाक्य केवळ पुस्तकात राहणार नाही, तर प्रत्यक्षात उतरते याची खरी परीक्षा आता सुरू झाली. क्रीडा मंत्री Manikrao Kokate यांच्यावर तब्बल 3 वर्षापूर्वीच्या सदनिका घोटाळ्याचा शिक्का बसलेला. आज अटकेच्या उंबरठ्यावर उभे आहेत. 2 वर्षांची शिक्षा कायम आहे, अटक वॉरंट जारी आहे आणि वरून थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कोकाटेंकडील सर्व खाती काढून घेण्याची शिफारस हा साधा राजकीय धक्का नाही, हा सत्तेच्या पायाला लागलेला मोठा हादरा आहे. एकीकडे न्यायालयाचा कठोर निकाल, दुसरीकडे उच्च न्यायालयाकडून तातडीचा दिलासा नाकारला जातोय आणि तिसरीकडे मंत्रिपदाची सर्व खाती काढून घेण्याचा निर्णय. या तिहेरी आघातानं कोकाटेंचं राजकीय भविष्य अक्षरशः धूसर झालं. रुग्णालयात दाखल होणं, राजीनाम्याची चर्चा होणं, आमदारकी जाण्याची भीती या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर प्रश्न एकच आहे, महायुती सरकारमध्ये पुढचा नंबर कोणाचा? आणि हा फक्त एका मंत्र्याचा अंत आहे की सत्तेच्या राजकारणाला लागलेला मोठा धक्का? हा खेळ अजून संपलेला नाही, खरी लढाई आता सुरू होते. नेमकं कसं तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ घडवणारी घटना समोर आली. महायुती सरकारमधील एक महत्त्वाचा चेहरा क्रीडा मंत्री Manikrao Kokate यांच्यावर न्यायालयीन कारवाईचा फास आवळला जात असून त्यांच्या राजकीय भवितव्यावर मोठे प्रश्नचिन्ह आता उभे राहिलेले आहेत. बनावट कागदपत्र आणि फसवणुकीच्या आरोपाखाली तब्बल 30 वर्षापूर्वी दाखल झालेल्या सदनिका गैरव्यवहार प्रकरणात नाशिक सत्र न्यायालयानं कोकाटेंना 2 वर्षाच्या कारावासाची शिक्षा कायम ठेवली. यामुळं त्यांच्या अटकेची शक्यता वाढली असून मंत्रिपदासह आमदारकी देखील धोक्यात आलेली. या प्रकरणाचा सर्वात मोठा राजकीय धक्का म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Manikrao Kokate यांच्याकडील सर्व मंत्रिपदाची खाती जी आहे ती काढून घेण्याची शिफारस राज्यपालांकडे केली होती आणि ती शिफारस राज्यपालांनी मान्य केल्याची माहिती आता समोर येत आहे. यानंतर कोकाटेंकडील सर्व खाती ही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. त्यामुळं महायुती सरकारमध्ये ही दुसरी विकेट महत्त्वाची मानली जाते. नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं 1995 सालच्या नागरी कलम जमीन धारणा कायदा कोट्यातील सदनिका घोटाळ्या प्रकरणी कोकाटेंना दोषी ठरवत तातडीच्या अटकेचे आदेश दिले होते. न्यायालयानं निकाल देताना कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही असा स्पष्ट संदेश दिला.
विशेष म्हणजे या प्रकरणात कोकाटेंविरोधात अटक वॉरंट देखील जारी करण्यात आलेला असून त्यांना कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. या सगळ्या घडामोडींमुळे कोकाटेंवर अटकेची टांगती तलवार सध्या लटकताना आपल्याला पाहायला मिळते. शिक्षेला स्थगिती मिळाली नाही तर आमदारकी रद्द होण्याची शक्यता. संविधानानुसार 2 वर्ष किंवा त्याहून अधिक शिक्षा झाल्यास लोकप्रतिनिधींची आमदारकी धोक्यात येते. त्यामुळं उच्च न्यायालयाचा निकाल कोकाटेंसाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहे. Manikrao Kokate यांनी आपल्या शिक्षेच्या स्थगितीसाठी उच्च न्यायालयात अर्ज दाखल केला होता. मात्र त्यांनी अटकेपासून संरक्षण मागितलं नव्हतं. उच्च न्यायालयानं या अर्जावर तातडीची सुनावणी घेण्यास नकार दिला असून आता शुक्रवारी या प्रकरणावर सुनावणी होणार आहे. न्यायालयाकडून दिलासा मिळतो की नाही हे कळेलच. याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान सत्र न्यायालयाचा जो निकाल कायम ठेवल्यानंतर बुधवारी सकाळी Manikrao Kokate मुंबईतील लीलावती रुग्णालयात दाखल झाले. त्यांच्यावर उपचार सुरू झाल्याची माहिती समोर देण्यात आलेली आहे. मात्र राजकीय वर्तुळात या वेळेवर झालेल्या रुग्णालयात दाखल होण्यावरही चर्चा मोठ्या प्रमाणावर रंगत आहे. या प्रकरणाची पार्श्वभूमी जर पाहिली तर ULC कोट्यातील शासकीय सदनिका मिळवण्यासाठी कोकाटे आणि त्यांच्या भावाने बनावट कागदपत्र सादर केल्याचा आरोप आहे. स्वतः मंत्री आणि त्यांचे बंधू दोघांनाही सदनिका मिळाल्याचे पुरावे न्यायालयात सादर करण्यात आले. सिन्नर मतदारसंघातील त्यांचे परंपरागत राजकीय विरोधक स्वर्गीय तुकाराम दिघोळे यांनी याबाबत खटला दाखल केला होता. दिघोळे यांनी हा खटला अत्यंत चिकाटीनं लावून धरला होता. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या कन्या अंजली दिघोळे यांनी हा न्यायालयीन लढा पुढे चालू ठेवला. सुमारे 3 दशकानंतर या प्रकरणाचा अंतिम निकाल लागला. ही बाबही तितकीच महत्त्वाची आहे. विशेष म्हणजे 10 महिन्यांपूर्वी कनिष्ठ न्यायालयानं कोकाटेंना दोषी ठरवलं होतं आणि त्या निकालाविरोधातील अपील वरिष्ठ न्यायालयानं अवघ्या 10 महिन्यात निकाली काढली. सामान्यतः वर्षानुवर्ष चालणारं अपील इतक्या वेगानं निकाली निघणं हा देखील एक मोठा चर्चेचा विषय ठरलेला आहे. राजकीयदृष्ट्या पाहता या प्रकरणामुळे महायुती सरकारवर नैतिक दबाव वाढलेला आहे. आधीच विविध आरोपांमुळे सरकार अडचणीत असताना एका मंत्र्यावरील गंभीर गुन्हेगारी शिक्षा आणि त्यानंतर खात्याची काढणी यामुळे विरोधकांना सरकारवर हल्लाबोल करण्याची आयती संधी मिळालेली आहे. भ्रष्टाचार विरोधात शून्य सहिष्णुता अशी भूमिका मांडणाऱ्या सरकारसमोर आता कठोर प्रश्न उभे राहिलेले आहेत. जर उच्च न्यायालयाकडून दिलासा मिळाला नाही तर Manikrao कोकाटेंचा राजीनामा अटळ मानला जातोय. त्यामुळं येत्या काही दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणात आणखीन मोठे भूकंप होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हा केवळ एका मंत्र्याचा प्रश्न नसून तो सरकारच्या विश्वासार्हतेवर आणि कायद्याच्या अंमलबजावणीचा कस आहे, असे चित्र सध्या राज्यात दिसत आहे. मात्र येणाऱ्या दिवसामध्ये काय घडामोडी घडतात हे पाहणं देखील तेवढंच रंजक ठरणार आहे. बाकी मंडळी, तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेच होमोपॅथी क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.